नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठात भरती निघालेली आहे. सातशे सत्याऐंशी जागांवर ही भरती होणार आहे आणि पात्रता फक्त सातवी पास ते पदवीधरांना ही नोकरी मिळणार आहे. तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ मार्फत विविध पदे भरण्यासाठी भरतीची जाहिरात निघाली आहे. गट क पासून ते गट ड या पदासाठी ही भरती होणार आहे. या भरतीसाठी पात्र उमेदवारांना ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. त्यापूर्वी पात्र उमेदवारांनी अर्ज करावा. एकूण पदे सातशे सत्याऐंशी असणार आहे. तर बघा, रिक्त पदे आणि त्यांची शैक्षणिक पात्रता काय आहे, तर गट क नंबर एक वरिष्ठ लिपिक. वरिष्ठ लिपिकासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता लागणार आहे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान चाळीस शब्द प्रति वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र की आणि संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र उत्तीर्ण ही शैक्षणिक पात्रता वरिष्ठ लिपिकासाठी असणार आहे. नंबर दोनची पात्रता आहे लघु टंकलेखक. यासाठी सॉरी पद आहे लघु टंकलेखक. यासाठी पात्रता लागणार आहे तुमचं एस एस सी किंवा तत्सम परीक्षा पास असेल, म्हणजे तुमचं दहावी पास असेल किंवा त्या समकक्ष कुठलीही एक्झाम पास असेल आणि शासकीय मान्यता प्राप्त इंग्रजी लघु टंकलेखक परीक्षा ऐंशी शब्द प्रति मिनिट वेग मर्यादा आणि चाळीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादा परीक्षा जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर लघु टंकलेखक या पदासाठी तुम्ही पात्र असणार आहात. तीन नंबरचं पद आहे लिपिका आणि टंकलेखन. यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर कोणत्याही शाखेचा विद्यापीठाचा स्नातक पदवी तुम्हाला उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट वेगापर्यंतचे किंवा इंग्रजी टंकलेखन किमान चाळीस शब्द प्रति मिनिट वेगाचे तुमच्याकडे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र असणे आवश्यक असणार आहे. चार नंबरचं पद आहे प्रमुख तालिकाकार म्हणजे ग्रंथालय. यासाठी शैक्षणिक पात्रता तुमचं दहावी पासचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर ग्रंथालय शास्त्रातील तुमच्याकडे पदवी असणं आवश्यक आहे. पाच नंबरचं पद आहे निर्गमन सहाय्यक ग्रंथालय. यासाठी तुमचं दहावी पास असलेलं प्रमाणपत्र, त्याचबरोबर शासन मान्यता प्राप्त ग्रंथालय शास्त्रातील पदविका म्हणजे डिप्लोमा किंवा सहा महिने त्यांचा आवश्यक तुमचा कोर्स झालेलं कंप्लीट झालेला आवश्यक आहे. त्याचबरोबर कृषी सहाय्यक यासाठी शैक्षणिक पात्रता तुम्हाला कृषी उद्यान विद्या, वनशास्त्र, कृषी तंत्रज्ञान, कृषी अभियांत्रिकी, गृहविज्ञान, मत्स्यविज्ञान, जैव तंत्रज्ञान, अन्न तंत्रज्ञान, कृषी व्यवसाय व्यवस्थापन या विषयातील तुमची पदवी उत्तीर्ण आवश्यक आहे. तेव्हा तुम्ही कृषी सहाय्यक या पदासाठी पात्र होणार आहात. सात नंबरचं पद आहे पशुधन पर्यवेक्षण. यासाठी शैक्षणिक पात्रता तुम्हाला पशुधन पर्यवेक्षणमधली पदविका, पदविका म्हणजे डिप्लोमा उत्तीर्ण आवश्यक असणे आवश्यक आहे. आठ नंबरचं पद आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यक. यासाठी तुमची संबंधित शाखेची पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. नऊ नंबरचं पद आहे सहाय्यक संगणक कम्प्युटर चे सहाय्यक. यासाठी शैक्षणिक पात्रता संगणक अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी, इलेक्ट्रिकल्स अभियांत्रिकी, B C A bachelor of computer application, B C A bachelor of computer science, B C S यातील पदवी असेल तर तुम्ही संगणक या पदासाठी अर्ज करू शकतात. आरेखक या पदासाठी तुमचे एस एस सी पास असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील draftsman, mechanic draftsman, civil architecture draftsman किमान प्रमाणपत्र उत्तीर्ण आवश्यक असणे आवश्यक आहे. तसेच एक वर्षाचे एन सी टी सीचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. अनुआरेखक पद नंबर अकरा यासाठी पण एस एस सी पास असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील draftsman, mechanical draftsman, civil architecture draftsman किमान प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर एक वर्ष एन सी टी सी व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. बारा नंबरचं पद आहे वरिष्ठ यांत्रिक. यासाठी तुमचं एस एस सी परीक्षा उत्तीर्ण असेल तरी सुद्धा तुम्ही इथे अर्ज करू शकतात. म्हणजे बघा, दहावी पाससाठी सुद्धा इथे जागा आहे. तेरा नंबरचं पद आहे तांत्रिक सहाय्यक. यासाठी शैक्षणिक पात्रता तुम्हाला मा मेकॅनिकल इंजिनिअरिंग तुमचं झालेलं असणे आवश्यक आहे किंवा मेकॅनिकल तुमचा डिप्लोमा झाला असेल तरी तुम्ही इथे अर्ज करू शकता. चौदा नंबरचं पद आहे प्रक्षेत्र यांत्रिक. यासाठी शैक्षणिक पात्रता एस एस सी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील मेकॅनिकल ॲग्रिकल्चर मशिनरी प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर एक वर्षाचे एन सी व्ही टी व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. पाच नं पंधरा नंबरचं पद आहे जोडारी. यासाठी दहावी पास असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील जोडारी प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, एक वर्ष एन सी व्ही टी व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. सोळा नंबरचं पद आहे ओतारी. यासाठी एस एस सी म्हणजे दहावी पास, औद्योगिक संस्थेतील फाउंड्रीमॅन प्रमाणपत्र आणि एक वर्षाचे एन सी व्ही टी व्यवसायाचे प्रमाणपत्र.
सतरा दृकश्राव्य चालक, यासाठी तुमचं दहावी पास, औद्योगिक संस्थेतील जोडारी प्रमाणपत्र आणि एक वर्षाचे एन सी व्ही टीचे प्रमाणपत्र. तारतंत्री अठरा नंबरचं पद, यासाठी दहावी एस एन सी व्ही टीचे एक वर्षाचे प्रमाणपत्र आणि तारतंत्रीचे परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मिश्रक पशुवैद्यकीय एकोणावीस नंबरचं पद आहे, यासाठी तुमचं बी व्ही एस सी पशुवैद्यकीय शाखेची पदवी असणे आवश्यक आहे. छायाचित्रकार वीस नंबरचं पद आहे, यासाठी तुमचं औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील छायाचित्रकार प्रमाणपत्र उत्तीर्ण आवश्यक आहे, त्याचबरोबर दहावी पास. सहाय्यक परीक्षा अधिकारी सॉरी सहाय्यक सुरक्षा अधिकारी बावीस नंबरचं पद आहे, यासाठी कोणत्याही मान्यता प्राप्त शाखेतील तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल आणि कामाचा अनुभव असेल तर तुम्ही सहाय्यक सुरक्षा अधिकारीसाठी अर्ज करू शकतात. बावीस नंबरचं पद आहे नळ कारागीर, यासाठी तुमचं दहावी पास, नळ कारागीरचं प्रमाणपत्र आणि एक वर्षाचे एन सी व्ही टीचे प्रमाणपत्र. तेवीस नंबरचं पद आहे मिस्त्री स्थापत्य, यासाठी दहावी पास आणि उत्तीर्ण असो किंवा अनुत्तीर्ण असो आणि औद्योगिक संस्थेतील गावंडी म्हणजे मिशन बिल्डिंग कन्स्ट्रक्शन हे प्रमाणपत्र आणि एक वर्षाचे एन सी व्ही टीचे प्रमाणपत्र. जुळणीकार चोवीस नंबरचं पद आहे जुळणीकार, यासाठी तुमचं डी टी पी झालेलं पाहिजे आणि एस एस सी प्रा पास पाहिजे. वीज तंत्री यासाठी एस एस सी पास आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील वीजतंत्री प्रमाणपत्र. वाहन चालक यासाठी दहावी पास, वाहन चालकचा परवाना आणि बस चालवण्यासाठीचा जो बॅच असतो तो असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर सत्तावीस नंबरचं पद आहे कृषी यंत्र चालक, यासाठी तुमचं दहावी पास आणि औद्योगिक संस्थेतील मेकॅनिकल ट्रॅक्टर प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. अठ्ठावीस नंबरचं पद म्हणजे शेवटचं पद आहे संगणक चालक, यासाठी तुमचं कम्प्युटर सायन्स, माहिती तंत्रज्ञान, I T, electronics, electrical, telecommunication, tel electrical अभियांत्रिकी यामधली पदवी झालेली असणे आवश्यक आहे. आणि गट ड म्हणजे आता हे सगळे गट क चे होते. गट ड मध्ये प्रयोगशाळा परिचर या सगळ्या पदासाठी तुम्हाला दहावी पास असणे आवश्यक आहे. त्याची पदाची नावं मी तुम्हाला एक धावता आढावा घेऊन सांगते. ग्रंथालय परिचर, गणक, गवंडी, मालिक, माळी, सुरक्षा रक्षक, शिपाई, पहारेकरी, मजूर यासाठी तर सहावी सातवी पास असेल, मजूर सात चौथी पास असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. अशा प्रकारचे हे सर्व पदे आहेत. याची वयोमर्यादा कमीत कमी अठरा वर्षे, जास्तीत जास्त पंचावन्न वर्ष आहे. परीक्षा फी खुल्या वर्गासाठी एक हजार, मागासवर्गीयासाठी नऊशे रुपये असणार आहे. नोकरीचे ठिकाण अहमदनगर हे आहे आणि अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता सर्वांनी नोट करून घ्या. महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी, अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. तीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आत तुम्हाला इथे अर्ज पाठवायचे आहे. अधिकृत वेबसाईटसाठी तुम्हाला अधिक माहिती जर पाहिजे असेल तर H double T P S M P K V dot A C dot in ही आहे. जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला त्याची जी पी डी एफ आहे ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, तिथे तुम्ही चेक करा. माहिती आवडल्यास चॅ लाईक व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जे कोण नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.